नमस्कार श्रोते हो, आरोग्यदायी जीवन या मालिकेमध्ये मी तेजश्री तुमचं सहर्ष स्वागत करते. आपल्याला लाभलेले आहेत माननीय शैलेश सनदे सर. तर आपण त्यांना विचारूया आजच्या या मालिकेमध्ये दुसरा डॉक्टर कोण बरे? सर, तुमचं स्वागत करते.
नमस्कार.
सर, आजचे दुसरे डॉक्टर आपले कोण आहेत?
आज आपण डॉक्टर व्यायाम यांच्याविषयी बोलणार आहोत आणि डॉक्टर व्यायाम याच्याविषयी बोलत असताना आपण व्यायाम केल्याने आपल्या आयुष्यामध्ये किती बदल घडतो किंवा त्याचा आपल्याला किती फायदा होतो याच्याविषयी आपण बोलणार आहोत. जर आपण पवित्र शास्त्राचा विचार केला तर त्या ठिकाणी मनुष्याला ज्यावेळेस देवाने घडवलं त्यावेळेस त्या मनुष्याला कृती किंवा त्या मनुष्याला एक काम दिलं होतं आणि त्या कामाद्वारे त्या मनुष्याचा व्यायाम व्हायचा. मग आदाम असू दे, हवा असू दे किंवा इतर कोणी व्यक्ती असू दे, सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपल्याला हे पाहायला मिळतं की देवाने मनुष्याला व्यायाम ह्या त्याच्या तंदुरुस्तीसाठी दिलेला आहे आणि म्हणून ह्या सत्रामध्ये आपण व्यायामाविषयी बोलणार आहोत.
बरोबर आहे सर, नक्कीच आपण व्यायामाविषयी बोलूयातच. तर सर, आता जसं आपण लोकांकडून सुद्धा किंवा डॉक्टर आपल्याला सांगत असतात आणि तुम्हीही आता जसं बोललेलात की कृती ही किती गरजेची आहे. तर सर, आता जसं आपल्याला माहिती आहे की दररोज व्यायाम करायला हवा, तर आपल्याला हा दररोज व्यायाम का आवश्यक आहे?
दररोज व्यायाम हा सर्वांसाठी फार गरजेचा आहे याच्यासाठी, कारण की या व्यायामामुळे आपल्या शरीरामध्ये जे काय अवयव आहेत त्याच्यासाठी प्रत्येक कृती ठरलेली आहे, प्रत्येक व्यायाम ठरलेला आहे आणि म्हणून व्यायाम करणं हे फार गरजेचं आहे.
अगदीच.
कारण की का, जर व्यायाम आपण करत असेल तर आपल्याला ती कृती किंवा कृतीद्वारे जो अवयव आपला शरीरामध्ये आहे त्या अवयवाचं व्यवस्थित सुस्थितीमध्ये राहणं फार गरजेचं आहे. म्हणून व्यायाम दररोज करणं फार गरजेचं आहे.
बरं सर. आता सर, आपण बऱ्याच लोकांकडून हे सुद्धा ऐकलंय की दोन ते तीन दिवस जरी आपण व्यायाम केला अ, एका अ, सप्ताहामध्ये तरीही ते अ, सोयीस्कर ठरतं. तर ह्याच्या मागे काय आहे?
बरोबर आहे की काही काही लोकांना वेळ मिळत नसेल, काही काही लोकांना तेवढाच वेळ मिळत असेल ज्या ठिकाणी ते आठवड्यातून एक ते दोन वेळेस व्यायाम करत असतील. पण सांगायचं तात्पर्य हे की जेवढा तुम्हाला व्यायाम करायला जमेल तेवढं व्यायाम करणं फार गरजेचं आहे. कारण की प्रत्येकाचं शरीर वेगवेगळं आहे. काही लोक आजारी आहेत, काही लोकांना जसा निरोगी माणसाला व्यायाम जमतो तसा काही लोकांना जे आजारी आहेत त्यांना जमत नाही. म्हणून ज्याच्या त्याच्या गरजेनुसार व्यायाम करणं फार गरजेचं आहे.
नक्कीच सर. तर सर, आपल्याला कुठल्या प्रकारचा व्यायाम हा सर्व वयोगटांसाठी उपयुक्त ठरू शकतो? जसं त्याच्यामध्ये मग ते लहान मूल असो किंवा मग एखादे वयोवृद्ध व्यक्ती असो, तर ते का आवश् कुठले असे आहेत उपयुक्त आपल्याकडे व्यायाम?
तर सर्वसाधारणतः ज्यावेळेस आपण व्यायामाचा विचार करतो तर सर्वात सोपा व्यायाम म्हटलं तर चालणे.
मग चालण्यामुळे काय होतं की आपल्या हाताचा, आपल्या पायाचा, पोटाचा, जवळपास सर्व गोष्टीचा व्यायाम त्या ठिकाणी होतो. म्हणून सर्वांगीण विचार जर केला की बाबा सर्व शरीरामध्ये जर आपल्याला तंदुरुस्ती आणायची असेल तर कोणता असा सर्वसाधारणतः व्यायाम आहे आणि तो तर म्हणजे चालणे. मग ते लहान लेकरं असू देत, तरुण लोक असू देत, वयोवृद्ध असू देत, त्यांच्यामध्ये चालणं किंवा फिरणं जे आहे त्याच्यामुळे व्यायाम होऊ शकतो.
अगदीच सर. बरं सर, मग आता ह्याच्यामध्ये हे आपलं शारीरिक अ, रित्या झालेलं आहे. आता याच्यामध्ये जर का आपल्याला मानसिक आरोग्यासाठी हा व्यायाम का उपयुक्त ठरू शकतो? कशा पद्धतीने हा आपल्याला अ, व उपयोगी आहे किंवा मग आपल्याला मदत करत असतो सतत?
ज्यावेळेस आपण सुरुवातीचे सत्र पाहिले किंवा ज्यावेळेस आपण नवीन सुरुवात किंवा न्यू स्टार्ट याच्याविषयी वाचलं किंवा अभ्यास केला, त्यावेळेस आपण त्या ठिकाणी म्हणालो की आपण फक्त शारीरिक घटकाकडे विचार न करता मानसिकरित्या, आध्यात्मिकरित्या मनुष्याला फायदा कसा होईल. तर व्यायामाच्या बाबतीत पण तसंच आहे. तर व्यायाम जो आहे तो व्यायाम फक्त आपल्या शरीरालाच नाही तर शरीराद्वारे आपल्या मानसिकतेवरती फार फार त्याचा परिणाम पडतो. आणि मी प्रेक्षकांना ही सांगू इच्छितो की जर तुम्ही सातत्यानं व्यायाम करत असाल तर त्याचा परिणाम आपल्या रक्तवाहिनीवरती पडतो. रक्तवाहिनी ज्या आहेत त्या रक्तवाहिनी पूर्ण शरीरामध्ये पोहोचलेल्या आहेत आणि त्या रक्तवाहिन्या ज्या आहेत ते मेंदूपर्यंत पण पोहोचतात.
बरोबर.
तर जर आपल्याला व्यायाम करता येईल किंवा जर आपण व्यायाम करत असेल तर रक्त जे आहे ते रक्तवाहिन्या ज्या आहेत त्या रक्तवाहिन्या मेंदूमध्ये जे आहेत त्यांना देखील तंदुरुस्ती मिळते आणि त्याच्यामुळे मनुष्यामधले जे विचार आहेत ते सकारात्मक होतात, मनुष्यामधले जे विचार आहेत ते चांगले होतात. म्हणून व्यायामाचा सरळ सरळ प्रभाव शरीरावर तर आहेच पण मानसिकतेवरती पण होतो.
नक्कीच सर. तर आता अ, आपण बऱ्याच वेळा असं ऐकलेलं आहे की आपण व्यायाम सुरू तर केलाय, पण तो नियमितपणा आपल्यामध्ये नाही. तर आता हे अ, नियमितपणा व्यायाम सुरू करण्यासाठी कशा पद्धतीने आपल्याला आणता येईल?
तुम्ही जर म्हणत असाल की नियमितपणा, तर हा सर्वात मोठा नियम आहे असं मी म्हणेन. कारण की खूप लोक मग तो पोषक आहार असू दे, व्यायाम असू दे, इतर कोणते तरी नियम असू देत, सुरू नक्की करतात, पण त्याच्यामध्ये ते सातत्यानं पुढे जाऊ शकत नाहीत. कारण की त्याच्यामध्ये काय आहे की एक दिवस चांगला व्यायाम करतील किंवा एकदम ज्याच्यामध्ये त्यांना खूप घाम येईल किंवा ज्याच्यामध्ये ते खूप थकतील अशा प्रकारचा व्यायाम ते नक्कीच करतात. पण दोन दिवस, तीन दिवस आणि मग अंग दुखायला लागलं की मग तो व्यायाम जो आहे तो पूर्णपणे बंद करतात.
बरोबर.
पण तसं न करता आपण काय केलं पाहिजे की दोन ते तीन दिवस आपण किंवा एक आठवडाभर आपण असे व्यायाम करायचे जे व्यायाम आपल्याला करण्यासाठी सोपे जातील.
मग एक वेळेस आपण ते सोपे व्यायाम केलं की मग आपला विश्वास जो आहे तो वाढतो की बाबा ह्याच्यानंतर आपण चांगले किंवा ह्याच्यापेक्षा कठीण व्यायाम करू शकतो. तर हा विश्वास जो आहे तो वाढणं वाढणे फार गरजेचं आहे. म्हणून काय करायचं की सुरुवातीला नियमितपणा येण्यासाठी साधे साधे व्या व्यायाम करायचे, जेणेकरून काय होईल, साधे व्यायाम केल्यानंतर आपण पुढचे व्यायाम करण्यासाठी आपल्याला वेळापत्रक पण व्यवस्थित भेटेल आणि त्याच्याद्वारे आपल्याला नवीन नवीन व्यायाम करायला आपल्याला प्रोत्साहन मिळेल. म्हणून नियमितपणा जोपर्यंत येत नाही तोपर्यंत व्यायाम बदलायचा नाही. साधे व्यायाम जरी करत असेल तर ते साधे व्यायाम आपण सातत्यानं पुढे ठेवले पाहिजे.
आता तुम्ही अ, आत्ताच बोललात की साधे व्यायाम पहिले सुरू करायला पाहिजे.
हं.
तर आता या साध्या व्यायामांमध्ये कुठले व्यायाम बरं येऊ शकतात?
आता हे साधे व्यायाम जे आहेत त्याच्यामध्ये बैठक आहेत, मग त्याच्यामध्ये अ, एका जागीच अ, धावणे आहे, असे खूप सारखे व्यायाम आहेत. पण सर्वसाधारणतः चालणे किंवा फिरणे किंवा जर चालत जर असेल तर ते जोरात चालणे, हा व्यायाम देखील फार फायदेशीर ठरेल आणि सोप्यारीत्या तुम्ही तो करू शकाल.
अच्छा. नक्कीच सर. किती अ, कालावधीपर्यंत आपल्याला हे करायला पाहिजे? म्हणजे जर आपण चालतोय तर किती किती वेळपर्यंत किंवा पंधरा मिनिटं, दहा मिनिटं असं किती वेळ आपल्याला चालणं गरजेचं आहे?
तर परत मी हेच म्हणेन की ज्याच्या त्याच्या शरीराची जशी गरज आहे त्याप्रमाणे त्यांना ते करावं लागेल. प्रेक्षकांमध्ये असाच खूप प्रश्न असेल की किती व्यायाम करणं गरजेचं आहे.
बरोबर.
तर व्यायामामध्ये अतिरेक होता कामा नये. आपल्या शरीराला जेवढं लागेल तेवढंच आपण व्यायाम केला पाहिजे. काही लोकं, मी प्रेक्षकांना सांगू इच्छितो की काही लोकं अतिरेक करतात व्यायामामध्ये आणि त्याचा व्यायामाचा त्यांच्यावरती दुष्परिणाम होतो. मग कमीही व्यायाम करून चालणार नाही, जास्ती व्यायाम करून चालणार नाही, पण सर्वसाधारणतः सर्वसाधारणतः तीस ते पंचेचाळीस मिनिटं जे आहेत ते आरोग्यासाठी किंवा आरोग्याच्या दृष्टिकोनातून ते फार फायदेशीर आहेत.
उपयोगी आहे. बरोबर आहे. नक्कीच सर. मग आता हा जो व्यायाम आहे ह्याचे आप अ, हे न केल्यामुळे आपल्या शरीरावर काही दुष्परिणाम पडू शकतात का? जसं कधी-कधी काय होतं की आपले प्रेक्षक अ, जसं म्हणू शकतो आपण की एकदा व्यायाम सुरू केला आणि आपण नियमितपणाबद्दल बोललो होतो. आता तो व्यायाम जर आपण मधातच बंद केलाय किंवा मग तो नियमितपणे नाही सुरू आहे, तर याचा काय दुष्परिणाम होऊ शकतो न केल्यामुळे?
ह्यामध्ये दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत की तुम्ही व्यायाम कुठे करता. घरच्या घरी तुम्ही साधे व्यायाम करत आहात की तुम्ही जिममध्ये जाऊन व्यायाम करत आहात. तर जिममध्ये व्यायाम करत असलेल्या व्यक्तीनं जर अचानकपणे व्यायाम बंद केला तर त्याचे दुष्परिणाम भरपूर आहेत. पण जर व्यक्ती सातत्यानं घरच्या घरी साधे व्यायाम करत असेल, नैसर्गिक व्यायाम करत असेल तर त्याच्यामध्ये दुष्परिणाम जाणवतील, पण कमी जाणवतील. पण दुष्परिणाम दोन्हीच्या ठिकाणी आहेत, कारण की व्यायाम बंद होत आहे, दोन्ही ठिकाणी व्यायाम बंद होत आहे.
बरोबर.
तर ह्या ठिकाणी मी हे म्हणेन की ज्यावेळेस आपण व्यायाम बंद करतो, जसं आपण म्हणालो की शरीरामध्ये जे अवयव आहेत त्यांची कृती ठरलेली आहे, ती कृती त्यांना करणं गरजेचं आहे. ती कृती जर ते केली नाही आहे तर काय होईल, त्या मांसपेशी ज्या आहेत त्या मांसपेशी नष्ट होतात किंवा कमजोर होतात.
त्याच्यामुळं त्या मांसपेशी नंतर काही काळांतरानंतर त्या मांसपेशी कार्यरत राहत नाहीत. म्हणून व्यायाम करणं गरजेचं आहे. ठीक आहे, तुम्हाला दररोज जसा पाहिजे तसा व्यायाम जमत नाही, पण थोडा व्यायाम तर कमीत कमी आपण केला पाहिजे. एक दिवस तुम्ही आठवड्यातून सुट्टी घेऊ शकता, ते मी मान्य करेन, पण आठवड्यातून व्यायाम आपल्या शरीराला जितका गरजेचा आहे तितका व्यायाम झाला पाहिजे.
नक्कीच सर. आता आपण इथे मांसपेशींबद्दल बोललो आणि तुम्ही म्हणालात की या मांसपेशी अ, पूर्णतः नष्ट होऊ शकतात. बरोबर. तर आता व्यायाम केल्यामुळे मग हे पुन्हा विकसित पण होऊ शकतात का?
नक्कीच विकसित होऊ शकतात. जसं मी उदाहरण दिलं तुम्हाला की ज्यावेळेस आपण व्यायाम करतो त्यावेळेस त्या रक्तवाहिन्या ज्या आहेत त्या रक्तवाहिन्या मेंदूच्या ज्या आहेत त्याच्यामध्ये पुन्हा एक वार स्फूर्ती येते असं आपण म्हणू शकतो, पुन्हा एक वार ताकद येते असं आपण म्हणू शकतो. आणि संशोधनामध्ये असं आढळलेलं आहे की ज्या लोकांनी व्यायाम बंद करून परत सुरू केलेला आहे त्यांच्या ज्या रक्तवाहिन्या आहेत मेंदूमधल्या, त्या रक्तवाहिन्या ज्या आहेत त्या पुन्हा एक वार खुललेल्या आहेत आणि पुन्हा एक वार त्या मेंदूला फायदा झालेला आहे. म्हणून शारीरिक, मानसिक, आध्यात्मिकरित्या नक्कीच या सर्व गोष्टीचा आपल्याला फायदा होऊ शकतो.
नक्कीच आपल्या प्रेक्षकांनी हे नमूद करून ठेवायला पाहिजे की व्यायाम हा किती गरजेचा असतो. तर ह्याच्यानंतर आपण व्यायाम प्रकारामध्ये अ, विविध शारीरिक अडचणींना कशा पद्धतीने मागसार करू शकतो? तर ह्याच्यामध्ये मला उदाहरणार्थ विचारायचं आहे की कंबरदुखी. आता आजकालच्या तरुणांमध्ये म्हणा किंवा वयोवृद्धांमध्ये सुद्धा ही हा जो एक अ, प्रॉब्लेम आला आहे, तर हा फार सातत्याने वाढत चालला आहे, कारण एकाच जागी बसून आपण काम करतोय. जसं ऑफिसमध्ये असो वा कुठेही असो, पण घरच्या घरी जरी बसलोय आपण तरी बसून काम करतोय आणि चालणं फिरणं थोडंसं कमी झालंय. तर अशा वेळेला आपल्या प्रेक्षकांना नक्कीच जाणून घ्यायला आवडेल की हे कशा पद्धतीने आपण टाळू शकतो?
हा जो तुम्ही मुद्दा उचललेला आहे तो फार महत्त्वाचा आहे आणि सर्व लोकांना, सर्व म्हणण्यापेक्षा बहुतांश लोकांना ती समस्या भेडसावते आहे. कारण की आज आपण अशा क्षेत्रामध्ये आहोत ज्याच्यामध्ये आपल्याला जास्त फिरणं नाही आहे.
बरोबर.
एका ठिकाणी बसून आपलं बहुतांश काम होत असतं आणि त्याच्यामुळं कंबरदुखी असेल किंवा बाकीचे पाठ असेल किंवा मानेचा त्रास असेल, ह्या सर्व गोष्टी आहेत. तर सर्वसाधारणतः जर आपल्याला ह्या समस्यांवरती मात करायची असेल तर मी एक दोन ते तीन तुम्हाला उपाय सांगेन याच्यावरती, ज्याच्यामध्ये आपल्याला ते फायदेमंद फायदेशीर ठरेल. एक म्हणजे ज्यावेळेस आपण शांतपणे झोपतो, ज्यावेळेस आपण पाठीवरती झोपतो त्यावेळेस आपण काय करायचे, आपले खांदे जे आहेत ते खांदे गादीला स्पर्श करतील असं सरळ झोपण्याचा प्रयत्न करायचा आणि काय करायचं ते दहा सेकंद सरळ स्थितीमध्ये तसं झोपायचं किंवा सरळ स्थितीमध्ये आपलं शरीर ठेवायचं. त्याच्यानंतर थोडं विश्रांती घ्यायची पाच सेकंदाची, परत दहा सेकंदासाठी आपण काय करायचं, ते शरीर व्यवस्थित त्या स्थितीमध्ये ठेवायचं. असं जर केलं तर काय होईल की आपल्या शरीरामध्ये जी स्थिती आहे किंवा शरीराचं जे व्यवस्थित स्थिती आहे ती स्थिती पूर्ववत बरी होऊ शकते. त्याच्यावरती कमरेचा देखील आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा,
सर, मला विचारायला आवडेल की अशा वेळेला उशीचा उपयोग करू नये, बरोबर?
अगदी बरोबर, फार छान. उशीचा उपयोग करू नये, कारण की डोकं आणि आपले खांदे आणि पूर्ण जे शरीर आहे ते पूर्ण गादीला स्पर्श झालेलं असं पाहिजे.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे की ह्या ठिकाणी आपल्याला असे पाहायला मिळेल की जर आपण गुडघ्यावरती पुढे असं हातावरती उभा हे राहिलो, गुडघ्यावरती आलो आणि आपण पुढे वाकलो, ज्या ठिकाणी आपले गुडघे आणि आपले हात जमिनीवरती आहेत किंवा बिछाण्यावरती आहेत, तर त्या ठिकाणी आपण काय करायचं आहे की आपली पाठ जी आहे ती पाठ वर उंचवायची आहे, ज्याच्यामुळे काय होईल की कमरेला थोडा ताण पडतो. मग परत आपण काय करायचं, निवांत स्थितीमध्ये यायचं, परत आपण तो व्यायाम करायचा आहे. मग सातत्याने असं व्यायाम केल्यानंतर काय होईल की आपलं शरीर जे आहे ते शरीर तंदुरुस्त राहील आणि कमरेचा त्रास थोड्याफार प्रमाणामध्ये नक्कीच बरा होईल. पण फक्त व्यायाम केला म्हणून कमरेचा त्रास पूर्णपणे जाईल असं नाही. तुमची जी जीवनशैली आहे, आपण एकाच ठिकाणी बसून असतो, ते बदलणं फार गरजेचं आहे. अर्ध्या तासानं, एक तासानं मनुष्यानं काय करावं, ज्या खुर्चीमध्ये ते बसलेले आहेत तिथून उठावं, थोडं फिरावं आणि मग परत येऊन त्यांचं कामकाज चालवावं.
नक्कीच सर, हा फार अ, उपयोगी असा अ, अशा काही अ, वाक्यांना तुम्ही समोर आणलंय, त्याच्यासाठी धन्यवाद सर. आणि ह्याच्यानंतर जाणून घ्यायला आवडेल की दिवसातील कुठला वेळ व्यायामासाठी सर्वाधिक उपयुक्त ठरतो?
जर आपण व्यायामाचा विचार केला तर लोकं काही काही सकाळी व्यायाम करतात, काही काही लोकं संध्याकाळी व्यायाम करतात. प्रेक्षकांना देखील हा प्रश्न नक्कीच पडला असेल की व्यायाम करत असताना नेमकं कोणत्या वेळेस व्यायाम आपल्या शरीरासाठी उपयुक्त ठरेल. तर ज्यावेळेस आपण सकाळची वेळ घेतो त्यावेळेस सकाळचं वातावरण फार शुद्ध असतं, हवा शुद्ध असते. त्या वातावरणामध्ये जर व्यायाम केला तर ते व्यायामाचे प्रकार जे आहेत ते आपल्या शरीरासाठी फार लाभदायक असे ठरतात. म्हणून सकाळचा व्यायाम कधीही चांगला. म्हणजे थोडक्यात असं आपण म्हणतो की सूर्य नुकताच वर आलेला असतो किंवा यायचा असतो, ती जी वेळ आहे ती वेळ व्यायामासाठी फार चांगली असते. हा मुद्दा नंबर एक. मुद्दा नंबर दोन की सकाळी व्यायाम केल्यामुळे काय होतं की दिवसभर आपलं मन जे आहे ते ताजेतवाने राहतं. म्हणून आपल्याला सकाळचा व्यायाम जो आहे तो फार गरजेचा आहे.
नक्कीच.
पण तोच व्यायाम जर आपण संध्याकाळी केला तर संध्याकाळी व्यायाम केल्यानंतर आपण काय करतो, जेवढं शरीरानं शक्ती गमावलेली आहे ती परत घेण्यासाठी आपण भरपूर जेवतो आणि तो आरोग्याचा नियम नाही.
बरोबर.
म्हणून आपण व्यायाम जो आहे तो सकाळी केला तर आपल्याला तो दिवसभराचा फायदा आपल्याला व्यायामामध्ये मिळेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण दिवसभर थकतोच, मग त्याच्यानंतर व्यायामासाठी ताकद राहत नाही जेवढी पाहिजे तेवढी. म्हणून सकाळचा व्यायाम जो आहे तो अतिशय गरजेचा आहे.
अगदी.
तर सर, आता जसं आपण जाणून घेतलं की सकाळचा आणि संध्याकाळचा वेळ कशा पद्धतीने अ, वेगवेगळा असू शकतो आणि आजकालच्या युवांमध्ये हे फारसं पाहायला जातं की संध्याकाळची वेळ उपयुक्त मानून ते पुढचं सगळं काही कार्यरत करतात. पण हे सगळं काही सांगण्यासाठी नक्कीच धन्यवाद सर. आता प्रेक्षकांना हा त्रास नक्कीच होणार नाही की व्यायाम अ, कधी करायला हवा आहे. याच्या पुढचा प्रश्न मी विचारते सर, की ह्या सगळ्या गोष्टींचा म्हणजे डॉक्टर व्यायाम ह्या आपल्याला सकारात्मक राहण्यासाठी कशा पद्धतीने मदत करतो?
बरं, एक म्हणजे की शरीरावरती तर त्याचा परिणाम नक्कीच पडतो आणि जसं आपण म्हणालो की सर्वांगीण विकास झाला पाहिजे. म्हणजे फक्त शरीर व्यवस्थित आहे, माणसाचे विचार व्यवस्थित नाहीत किंवा त्याचं चारित्र्य व्यवस्थित नाही असं होता कामा नये. म्हणून जे आपण सत्र घेत आहोत, जी मालिका आहे, ती मालिका याच्यावरतीच आधारित आहे की आपल्याला फक्त शारीरिकरित्या नाही, मानसिक आणि आध्यात्मिकरित्या देखील फायदा झाला पाहिजे. तर व्यायामाचे फायदे जे आहेत ते शरीरावरती आपल्याला पडतात, हे सर्वसाधारणतः प्रेक्षकांना पण माहीत आहेत, आपल्याला पण माहीत आहेत.
अगदी.
पण याचा मानसिकतेवरती काय फरक पडतो हे फार ग-, जाणून घेणं गरजेचं आहे. जसं आपण म्हणालो मागच्या वेळेस की विश्वास वाढतो, मग मनुष्य सकारात्मक होतो की आज मी व्यायाम केला, मला थोडं तंदुरुस्तपणा जाणवत आहे आणि तो तंदुरुस्तपणा जाणवणं जे आहे ना, त्याचा आपल्या मानसिकतेवरती परिणाम पडतो आणि ते तंदुरुस्तपणा जाणवणं फार गरजेचं आहे. फक्त शारीरिकरित्या तो जाणवत नाही आपल्याला, मानसिकरित्या देखील आपल्याला तो जाणवतो. म्हणून त्याच्यावरून आपल्याला काय वाटतं, अरे बाबा एक कार्य करायचं आहे आपल्याला, एक काम करायचं आहे, ते काम मी नक्कीच करेन. हा एक भाग झाला. म्हणजे दुसरी गोष्ट त्या ठिकाणी आपल्याला हे पाहायला मिळतं की निर्णय निर्णय घेताना व्यायाम जो आहे तो व्यायाम फार गरजेचा आहे. मेंदूचा पण आपण व्यायाम करत असतो, फक्त शरीराचा नाही, मेंदूचा पण व्यायाम करत आहोत. मेंदूचा व्यायाम करणे म्हणजे थोडक्यात आपण निर्णय घेणं फार गरजेचं आहे. निर्णय घेत असताना, सकारात्मक निर्णय घेत असताना आपल्याला जी ऊर्जा, जी शक्ती लागते ती व्यायामाद्वारे आपल्याला मिळत असते. म्हणून देवानं ज्यावेळेस आपल्या मनुष्य म्हणजे शरीराला घडवलं, मनुष्याला घडवलं, तर असंच घडवलेलं आहे जेणेकरून व्यायाम केला की फक्त शारीरिक नाही, मानसिकरित्या देखील त्याला फरक पडला पाहिजे. आणि ज्यावेळेस मनुष्य चांगले निर्णय घेत जातो त्यावेळेस त्याच्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडतात, त्यावेळेस त्याचा चरित्र किंवा त्याचं चारित्र्य जे आहे त्याच्यावरती देखील त्याचा परिणाम पडतो. म्हणून मनुष्याचे विचार त्याच्यामध्ये फरक पडतो, मनुष्याच्या स्वभावामध्ये फरक पडतो. तुम्हीही पाहिलं असेल आणि प्रेक्षकांनी पाहिलं असेल खूप वेळेस की जो व्यक्ती व्यायाम करतो, जो व्यक्ती चांगले निर्णय घेतो ना, तो स्मितमुख असतो आणि त्याच्या चारित्र्यामध्ये देखील त्याला फरक जाणवत आहे असं आपण नक्कीच म्हणू शकतो.
नक्कीच.
म्हणून सर्वांगीण विकास करायचा असेल तर व्यायाम फार गरजेचा आहे.
या सर्वांगीण विकासानंतर मला माझ्या काही अ, अ, अनुभवांबद्दल पण सांगायला आवडेल सर प्रेक्षकांनाही, की अ, अगदी जसं तुम्ही बोललेला आहात, की व्यायाम हा किती गरजेचा आहे, पण हा मानसिकरित्या सुद्धा किती गरजेचा आहे. तर ह्याच्यासाठी मी माझा स्वतःचा अनुभव सांगेन सर तुम्हाला.
नक्कीच.
तर अ, माझ्या म्हणजे जेव्हा मी व्यायाम सुरू केलेला, तर तो मी जेव्हा सकाळी करतीये, तर त्यानंतर तो जो मी तीस मिनिटाचा किंवा जेवढाही वेळेचा मी व्यायाम पुढे चालवते, त्याच्यानंतर माझ्यामध्ये नक्कीच एक ती सकारात्मक ऊर्जा जाणवते मला. आणि हे मी फक्त असं म्हणण्यासाठी म्हणून नाही, तर ॲक्चुअलमध्ये मला ती जाणवून येते. ती जी एक अ, सतर्कता येते आपल्यामध्ये, ती जी एक अ, अ, ऊर्जा जाणवून येते, की त्याच्यानंतर आपल्याला जाणवते आता आपण दिवसभर कशा पद्धतीने काम करणार आहोत आणि कशा पद्धतीने ते कार्यरत अ, होणार आहे आणि किती अ, चांगला परिणाम त्या सगळ्या गोष्टींचा अ, अ, पूर्ण दिवसावर पडू शकतो.
नक्कीच.
हे सगळं काही खरंच खूप अ, सकारात्मक पद्धतीने घडतं, हे मला नक्कीच सांगायला आवडेल. आणि ह्याच्यानंतर सर मला विचारायला आवडेल, की ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपण एक प्रश्न विसरूनच गेलो, की जर आपल्याला घरच्या घरी व्यायाम करायचा असेल किंवा असा काही व्यायाम करायचा असेल, की ज्याच्यामध्ये कुठलेही साधनं वापरात येत नाहीयेत, तर अशी काही पद्धती तुम्ही आम्हाला सांगू शकता का सर?
हं. नक्कीच. अ, आपण खूप वेळेस विचार करतो की व्यायाम म्हटल्यानंतर कोणती साधने.
नक्कीच.
पण अ, जर आपण अगोदरच्या काळाचा विचार केला तर त्यावेळेस अ, लोकं जे होते त्यांनी काही साधनाचा वगैरे वापर केलेला आपल्याला दिसत नाही. ते दैनंदिन जीवनामध्ये जे कामकाज करायचे त्याच्यामध्येच त्यांना व्यायाम व्यवस्थित व्हायचा. पण आपल्याला ती परिस्थिती आपली तशी नाही आहे.
बरोबर.
म्हणून आपल्याला जरी साधने मिळत नसतील किंवा साधने आर्थिकदृष्ट्या जर आपली परिस्थिती तशी नसेल तर घरच्या घरी आपण कमीत कमी जोर कर मारणे किंवा उठाबशा मारणे किंवा बैठका घेणे किंवा अ, त्या ठिकाणी श्वासोश्वास मोठ्याने घेणे ज्याच्यामुळे आपल्या फुफ्फुसाला फायदा होईल. हे साधे साधे जरी आपण व्यायाम केले, चालणे असू दे, जागच्या जागी पळणे असू दे, हे जर आपण अ, व्यायाम केले तर हे व्यायाम आपल्याला बऱ्यापैकी चांगली सकारात्मक ऊर्जा देतील किंवा आपण म्हणू शकतो की आपल्या शरीराला त्याचा फायदा होईल. आणि जसं मी म्हणालो, फक्त शरीरच नाही, मानसिकता आणि आध्यात्मिकरित्या देखील हे आपल्याला बळकट बनवू शकतात. म्हणून आपण साधनासाठी वापर म्हणजे वेळ न घालवता किंवा साधनाची वाट न पाहता, प्रेक्षकांना मी म्हणेन साधनांची वाट न पाहता तुम्ही ज्या ठिकाणी आहात, जसं तुम्हाला जमेल तसे तुम्ही काय करा, बैठका घ्या, जोर, अ, जोर मारू शकता. आणखी याच्या पलीकडं एकाच ठिकाणी धावणे, एकाच म्हणजे थोडं चालणे वगैरे हे तुम्ही करू शकता.
नक्कीच सर. हा फार महत्त्वाचा प्रश्न होता बघा.
आणि याच्यानंतर ही तंदुरुस्ती राखण्यासाठी आपल्याला आपण कुठला संदेश देणं महत्त्वाचं समजता सर?
बरं. आता ही तंदुरुस्ती राखण्यासाठी जसं मी म्हणालो की संतुलितपणा फार गरजेचा आहे, नियमितपणा फार गरजेचा आहे. सगळेच व्यायाम सगळ्यांसाठी उपयुक्त ठरणार नाहीत.
नक्कीच.
हां, काही काही लोकांना काही व्यायाम जे आहेत ते जमत नाही आहेत आणि ते त्यांच्या गरजेसाठी पण नसतील. तर त्यांनी काय करायचं की कमीत कमी त्यांच्यासाठी जे उपयुक्त आहेत ते त्यांनी स्वतःसाठी शोधून काढायचे. म्हणून सुरुवातीला साधे व्यायाम करणं फार गरजेचं आहे. मग तुम्हाला स्वतः कळेल की बाबा कोणते व्यायाम तुमच्यासाठी पुढे उपयुक्त ठरतील आणि त्याच्यामध्ये आम्ही आपण जर सातत्यानं पुढे वाटचाल केली तर नक्कीच आपल्याला याच्यामध्ये फायदा होईल.
ह्या सगळ्या माहितीनंतर ह्या सत्राला आपण इथेच थांबवूयात आणि मी तुमची रजा घेते. याच्यानंतर आपला अभिप्राय आम्हाला कळवण्यासाठी विसरू नका आणि धन्यवाद.